बहुजन सेवानिवृत्त कर्मचारी संस्थेच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. भिवंडी येथील संकेत भोसले या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा अमानुषपणे खून करण्यात आला. या प्रकरणातील काही मुख्य आरोपी अटक करण्यात आलेली नाही. त्यांना त्वरित अटक करण्यात यावी व हा खटला विशेष जलदगती न्यायालयात वर्ग करून चालविण्यात यावा. तसेच मयत्याच्या कुटुंबाला पन्नास लाखाचे आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात यावे व त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीत सामावून घ्यावी या मागणीसह छत्रपती संभाजीनगर येथील पहाडसिंगपुरा लेणी क्रमांक सातच्या पायथ्याशी असलेल्या बुद्ध विहाराच्या परिसरात भंते धम्मरूप थेरो यांच्या पार्थिवावर शांततेच्या मार्गाने भिक्खू संघ व बौद्ध उपासक हे अंत्यविधी करत होते. त्या ठिकाणी महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी दाखल होऊन अंत्यविधी करण्यास मज्जाव केले. तसेच अंत्यविधी करणाऱ्या उपासक भिक्खू संघावर तीनशे त्रेपन्न कलम अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल केला आहे. त्या ठिकाणी भंते अभयपुत्र गेले पंधरा ते वीस वर्षापासून विहार निर्माण करून वास्तव्य करत आहेत. यापूर्वी प्रशासनाच्या कुठल्याही मज्जाव केलेल्या नाही, परंतु काही राजकीय गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी प्रशासनाला हाता हाताशी धरून भंतेजी यांना त्रास देत आहेत. या दोन्ही घटनेसंबंधी जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. या निवेदनावर N G Khandare, D K Sarnikar, Shyam More, Gopinath Kamble, Kailas Khillare, Rajkumar Balaji Salve आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज जिल्हाधिकारी परभणी यांना आम्ही एक निवेदन सादर केलं आहे. त्याच्यामध्ये भिवंडीमध्ये जो संकेत भोसलेचा खून झाला त्याच्या माध्यमातून त्याला न्याय मिळावा, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळावा, त्याला शासकीय नोकरीत कुटुंबातला कोणीतरी घ्यावा आणि त्याला आर्थिक मदत मिळावी आणि आरोपी जे कोणी आहेत ते तात्काळ अटक करावेत. आणि दुसरा विषय औरंगाबादचा आहे की गव्हर्नमेंट लँडवर बौद्ध भिक्षू अनेक पंधरा ते वीस वर्षापासून राहतात, तर त्यांना तिथं काही गावगुंडांनी तिथं त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. अंत्यविधी काल परवा एका बौद्ध भिक्षूचा होऊ दिला नाही आणि मग तिथं एक बौद्ध भिक्षू आता उपोषणाला बसले कलेक्टर कमिशनर ऑफिससमोर, तर त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचं इथं आम्ही विविध संघटनाच्या माध्यमातून इथं निवेदन दिलेलं आहे. बाकी.